नर्मदे हर.
नर्मदे हर.
ते शुद्ध पाणी एकदम मस्त. नर्मदे हर, नर्मदे हर. हा, इथून पुढे खोल आहे, तुम्ही बघू शकता. खूप स्नानाचा आनंद घेत आहे. नर्मदा मैयाचं विशाल असं पात्र आहे. समोर मंदिर आहे. या बाजूला काही बोटिंग पण चालू आहे. पानकोंबड्या मस्त याचा आनंद घेत आहेत. खूप सुंदर आहे आश्रम. खूप सुंदर मैयाचं पात्र, विशाल पात्र आहे.
निर्मळ आणि स्वच्छ.
हे आमच्या मॅडम. नर्मदे हर.
नर्मदे हर. खूप सुंदर, निर्मळ आणि स्वच्छ पाणी आहे गंगा नर्मदा मैयाचं. अतिशय पवित्र असं पाणी आहे. या पवित्र पाण्यामध्ये दुसरी वेळ आहे आमची गंगा मैयाचे दर्शन घेण्याची, नर्मदा मैयाचे दर्शन घेण्याची. नर्मदे.
सकाळपासून आज आपण तिसऱ्यांदा आहे. तो आश्रम पण गंगेच्या नर्मदा मैयाच्या तटावरच होता आणि हा आश्रम पण मैयाच्या तटावरच आहे.
अतिशय सुंदर असं घाट आणि नर्मदा मायाच्या किनारी भाविक हे आंघोळीचा लाभ घेतात, दर्शनाला येतात. अत्यंत मोठं हे असं पात्र आहे नर्मदेचं. इकडं होड्या ते पण बघू शकता इकडं समोर. आणि भाविक नर्मदा मैयाच्या पाण्यामध्ये आंघोळ करतात करताना. वा. तिथं वरती मंडलेश्वराचं मंदिर आहे. नर्मदे हर. ज्यांना पोहता येतं पाण्यामध्ये ते पोहण्याचा पण आनंद घेतात.
काय नितळ पाणी आहे एकदम. पाण्याचा प्रवाह किती जोरात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
हे बघा, इकडं इथे भाविक वर्षे पोहण्याचा आनंद घेतात, डुबकी मारतात.
मागच्या महिन्यात आपण दक्षिण तटाने प्रवास करत असताना त्या बाजूने आपण मैयाच्या तटाने परिक्रमा केलेली आहे आणि आपण आता परत उत्तर तटाने आपण चालत आहोत.
हे बघू शकता.
काल परवापासून मैयाच्या तटाने चालण्याचा अलभ्य असा योग लाभ आपल्याला आज या ठिकाणी होत आहे. खूप छान वाटतं ही परिक्रमा करताना. नर्मदे हर, नर्मदे हर. एक नंबर. किती नितळ पाणी आहे, हं?
निर्मळ पाणी.
हो ना.
मैयाचं कण ना कण दिसतंय ते पाणी. स्वच्छ आणि निर्मळ पाणी.